हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Lap. लॅपचा मराठीत अर्थ मांडी, ओटी, वस्त्राचा पदर, शर्यतीचा मैदानाचा घेर, वळसा, जिभेने चाटण्याची क्रिया, लाटाचा मंजूळ आवाज, मांजरासारखे लपलप चाटणे, सपकाळणे, स्पर्धकाला हटवून पुढे जाणे, गुंडाळणे, लपेटणे, अधीरतेने स्वीकारणे किंवा आनंद उपभोगणे होत आहे. लॅपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Come and sit on grandpa's lap. दुसरा वाक्य आहे, She still going strong on the last lap. तिसरा वाक्य आहे, Cats and dogs lap water. चौथा वाक्य आहे, She lapped her child in a woollen blanket.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.